नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्र केशव सावंत या यूट्यूब चॅनेलवरती सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याही बागेची छाटणी करावायची असेल तर खाली माझा फोन नंबर आहे, या नंबरवरती संपर्क साधू शकता. तर मित्रांनो, छाटणी करत असताना झाडाची आतून पूर्ण विरळणी करून, म्हणजेच आतल्या अशा फांद्या काढून व्यवस्थित विरळणी, म्हणजेच फांद्याची व्यवस्थित विरळणी करून छाटणी करणं गरजेचं आहे. कारण वेगवेगळे जर फांद्या कमी नाही केल्या तर झाडात वेगवेगळे आजार रोग होतात. ते होऊ नये म्हणून झाडाची आतून चांगल्या पद्धतीने विरळणी झाली पाहिजे आणि ज्या फांद्या आहेत त्या फांद्या दोन्ही फांद्यामधीलही भरपूर अंतर पाहिजे. तर त्यासाठी व्यवस्थित सुटसुटीत छाटणी जर तुम्हालाही करावयाची असेल, आमच्याकडे छाटणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचं काम चालू आहे. तर छाटणीसाठी खाली माझा फोन नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला छाटणी ही व्यवस्थित झाली पाहिजे, त्यासाठी खाली माझा फोन नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. धन्यवाद.